या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गौरींच्या साडी ड्रेपिंगचे विविध प्रकार. चला तर सुरुवात करूया महालक्ष्मी पॅटर्ननी. गौरांना आपण महालक्ष्मी पॅटर्ननी साडी ड्रेप करणार आहोत. एवढी सुंदर साडी अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी ड्रेप करू शकता.
महालक्ष्मी पॅटर्न मध्ये आपण ही गौरांना साडी नेसवली. ही साडी कशी नेसली आहे, चला तर मग आपण बघूयात व्हिडिओ. आई, आपण आता महालक्ष्मीची जी काय पॅटर्न असतो, जो पिसारा असतो, तशी पॅटर्न आपण नऊवारी आपण गौऱ्यांना नेसूया. तर बेसिकली त्याच्यासाठी लागणार आहे तुमच्याकडे काठी, ती 2 ते 2.5 फुटाची पाहिजे. जेवढी तुमच्या दोन गौऱ्यांच्या मध्ये अंतर आहे किंवा जेवढी तुमच्याकडे स्पेस आहे त्या पद्धतीने तुम्ही काठी थोडी ऍडजस्ट करा. 2 ते 2.5 फूट हे ॲव्हरेज अंतर आहे. तुम्ही 3 फुटापर्यंत जाऊ शकता, पण ते थोडासा मोठा पिसारा होईल. आणि ती काठी बांधण्यासाठी गोंडा किंवा तुम्हाला नाडी चालणार. चला आता सुरुवात करूया. बेसिकली ही नऊवारी साडी आहे, सहावारी नाहीये. म्हणजे त्याच्या ज्या मधल्या प्लीट्स येतात किंवा जो पिसारा आपल्याला फुलवायचा आहे त्याच्यासाठी मी नऊवारी घेतली. तुम्ही सहावारी वारीवरती पण तुम्ही साडी घालू शकता. टेक्निक महत्वाचं आहे. चला तर सुरुवात करूयात आपण. सगळ्यात आधी आपल्याला पदर महत्वाचा, तो आधी पिनअप करूनच घ्यायचा आहे.
पदर आपण बॉर्डर जेवढी आहे तेवढा ठेवलेला आहे. साधारणतः 1-1 फुटाचं अंतर सोडून मी परत त्याला एक सेफ्टी पिनने सिक्युअर करते. असा जवळजवळ 4 ते 5 सेफ्टी पिन वापरून 1.5 मीटर पर्यंत मी पदर रेडी करून घेतला.
बेसिकली आपण एक 1.5 मीटरची साडी सोडतोय जी आपण मध्ये बांधणार आहोत. ओके, आता सगळ्यात आधी मी त्या प्लीट्स घालून घेते. निऱ्या आपण घालून घेतो आहोत. जवळजवळ 15 ते 20 ॲव्हरेजली निऱ्यातील छोट्या छोट्या घालायच्यात आपल्याला.
इथे जर तुमची सहावारी साडी असेल तर बेसिकली 8 ते 10 छोट्या छोट्या निऱ्या येतील.
अशा मोठ्या बॉल पिन्स आपल्याला पाहिजेत. मी फक्त इथे प्लीट्स जास्त आहे त्यामुळे रफली मी इथे लावतीये, कारण का आपण ह्याला निऱ्या पण नंतर सोडणार आहोत.
आता आपल्या साडीचा बेस रेडी आहे बरं का. बेसिकली आपल्या साडीचा स्टार्ट पॉईंट जो आपण 1 ते 1.5 मीटर सोडलाय, मधल्या प्लेट्स ज्या आपल्या 15-20 आहेत आणि आपण पदर जो रेडी केलेला आहे. चला तर सुरुवात करूयात आपण साडी.
चला तर सुरुवात करूया ड्रेपिंग. हा आपला स्टार्ट पॉइंट आहे जो आपण बेसिकली बांधून घेतो आहोत बेसवरती. तुमच्याकडे इथे बेस बॉडी असेल तरी पण तुम्ही हा पॅटर्न घालू शकताय. आपण तुमच्याकडे स्टँड असेल तरी पण तुम्ही हा पॅटर्न घालू शकताय.
हा साडीचा प्रकार तुम्ही कोणत्याही गौरांच्या बेसवरती घालू शकता. एकदम इझी आणि एकदम सोपा आहे.
एक बेसिक नाडी आपण घेतलेली आहे गोल्डन कलरची. हा बेस मी थोडासा सिक्युअर पॅक करते, कारण का इथे कंबर नाहीये ना, तर त्या पद्धतीत आपल्याला एक सिक्युरिटी पर्पजसाठी मी इथे आतमध्ये गाठ मारून एकदम टाईट नाडीने लॉक केलाय. ओके, काठी घेतलेली आपण बेसिकली त्याला मध्ये आपल्याला 1 ते 1.5 फूट गॅप सोडायचा, कारण का आपल्याला निऱ्या आपल्या उलट्या फिरणार आहेत. ओके, त्यामुळे दोन ठिकाणी ॲव्हरेजली आपल्याला इथे बांधायचं आहे. ओके, थोडस वरती चेस्ट पशी, हा बघ बांध आणि टाईट, थोडस अंतर सोडा की आपल्याला तिथनं निऱ्या आपण बाहेर काढणार.
मागच्या बाजूला हा थ्रेड टाइटली पॅक करा.
सगळ्यात महत्वाचा जो पदर आपण लॉक केला आहे तो मी आधी हलकासा कमरेवर एक ट्विस्ट घेते काठीच्या वरनं. ओके, आणि तो आता मी पदर म्हणून मागे घेते. हा पदर आपण इथे थोडासा ब्लाऊज सोबत सिक्युअर करून घेतोय. हा थोडासा कमी जास्त करायचा, आपल्याला डोक्यावर नाही घ्यायचा, त्या पद्धतीने ऍडजस्ट करा. पदर मी थोडासा मागे ग्राउंड टच म्हणजे गौरीच्या पायापर्यंत घेतलेला आहे. ओके, अपवडी आपण रफली पॅक केलेली आहे. इथे एक छोटासा ट्विस्ट घेतलेला आणि पदर मी ब्लाऊज मध्ये लॉक करून घेतला. आता राहिला हा पार्ट आणि त्याच्यानंतर आपल्याला फिनिशिंग द्यायचंय. ओके, आता मी ह्या निऱ्यांसोबत काय काम करणार आहे, निऱ्या आपल्याला बेसिकली काठीवरती फ्लेअर करायच्यात आणि हा पार्ट आपल्याला परत ट्विस्ट करून उलटा सोडायचा आहे. मी दाखवते. सगळ्यात महत्वाच्या या निऱ्या आणि ह्या काठीवरती आता आपल्याला घालून घ्यायचंय. ओके, एक बाजू मी त्याच्यामध्ये घातली आपली निऱ्यांची, भाऊ पकडा, हे लक्षात येत आहे. आणि आता ह्या बाजूने आई घाला तिकडनं, हा, आणि ओढून घ्या. येते लक्षात? मधला सेंटर पार्ट आपण तसाच केला, त्याचं साईडचं कॉर्नर आपण आतमध्ये मर्ज करतो आहोत.
आता साडीचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आपण बघतोय. दोन्ही बाजून बॉर्डर्स एक प्रॉपर करून घ्या. ज्या प्लेट्स आपण घातलेल्या आहेत त्या काठीच्या आतनं, त्या थ्रेडच्या आतनं वरती उचलून घ्यायचे, ओढून घ्यायचे आणि एक हलकासा ट्विस्ट द्यायचा आहे. दोन्ही बॉर्डर एकसारख्या येतील आणि लेंथ या दोन्ही गोष्टींचा अंदाज घ्या. आता बघूयात आपण पुढचं पॅकिंग.
आता आपल्याला ह्या जो प्लेट्स आल्या आहेत, निऱ्यांचा जो पिसारा आहे त्याला फिनिशिंग द्यायचं. तर आपल्याला आयर्न लागणार आहे, टू वे टेप लागणार आहे आणि बेसिक पिना लागणार आहे. नाहीतर तुम्ही हाताने शिवू पण शकता, पण इथे मला टू वे टेपचं तुम्हाला एक DIY सांगायचं आहे आणि आयर्निंग मशीन. ओके,
सर्वात आधी साडीचा काठीवर आलेला जो काही फ्लेअर आहे किंवा जो काही काठ आहे त्याला प्रॉपर सिक्युअर करून घ्या, म्हणजे आता तुमची बेस्टची साडी हलणार नाही. ओके, आता आपल्याला प्रत्येक प्लीटला आपण टू वे टेप चिटकू शकतो. हा आहे DIY. Two way tape तुम्ही दोन पद्धतीने चिटकू शकता दोन बॉर्डर्सला, म्हणजे ते प्रॉपर प्लेटिंग दिसणार आहे. अदरवाईज तुम्ही इथे सेफ्टी पिन पण लावू शकता. हेअर स्ट्रेटनर बेसिकली 10-15 सेकंदासाठी ऑन करून एकदम नॉर्मल टेम्परेचरवरती प्रत्येक प्लेटला तुम्ही फिनिशिंग देऊ शकता, म्हणजे त्या प्लेट एकदम कडक राहतात आणि खूप सुंदर फिनिशिंग येणार आहे साडीला. सेंटरला सगळ्या प्लेट एकत्र घेऊन मी एक साडी पिन आतनं लावून घेतलेली आहे बरं का. गौरांना आता आपण ज्वेलरी, बांगड्या, बिंदी, पदर हे सगळं छान सेट करून खूप सुंदर महालक्ष्मी पॅटर्ननी ड्रेपिंग केलेलं आहे. ही साडी खूप सुंदर आणि खूप सोप्या पद्धतीने आहे. नक्की नक्की ट्राय करू शकता. Navratri मध्ये पण तुम्ही ही साडी तुमच्या देवीला घालू शकता बरं का.
महालक्ष्मी पॅटर्न आपण गौरांसाठी नेसवला, आपण काठीवरती ही साडी घातलेली आहे आणि प्रत्येक निरीला आपण पिन लावली आहे आणि आयर्न केलेला आहे. असं आपण डबल पिसाराचा इफेक्ट निऱ्यांना आपण दिलेला आहे. अशी सुंदर महालक्ष्मी पॅटर्न मध्ये आपण गौराई सजवलेली आहे.
तुम्ही तुमच्या गौरांना पण अशा सुंदर पद्धतीने तयार करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गौरांच्या साडी ड्रेपिंगचे वेगवेगळ्या प्रकाराचे मी अजून व्हिडिओ केलेले आहेत, ते पण नक्की बघा. दुसरा पॅटर्न बघण्यासाठी लिंकवरती प्रेस करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.